100% काम. इथं ठेवायला बी जागा नसेल, आवरे ट्रॉफी येतील. कसल्या मोठ्या ट्रॉफी आहेत बघा.
ग्रामस्थ मंडळ मानेगाव यांच्या शुभ हस्ते आपण किटचं अनावरण केलेलं आहे. मानेगाव कल्याण पूर्व 26.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय श्रीराम मित्रांनो. आणि तुम्ही स्टार्टिंगला सुरुवात बघलीच असेल तर आज आपल्या दहीहंडीच्या टी शर्टचा उद्घाटन आणि पब्लिक आली. मी जरा बाहेर गेलतो त्याच्यामुळे लेट झाला यासाठी. आणि आता डायरेक्ट आल्या शाळेजवळ ना, या साईडला शाळा बसणार नाही. तुम्हाला दाखवता डेकोरेशन कसं, एक नंबर डेकोरेशन केलेला पोराई. अजून चालू आहे बराच. डीजे लावल्यान सचिकांचं. या दोन्ही मोठ्या ट्रॉफ्या आहेत आपल्या नेताजीच्या, नेताजी चौकांच्या ना. ही महेशदादा गायकवाडची ट्रॉफी आहे. ट्रॉफ्या वगैरे कसल्या भारी आहेत. दोन्ही मोठ्या ट्रॉफ्या नेताजीच्या आहेत ना. 100% काम. इथं ठेवायला बी जागा नसेल, आवरे ट्रॉफी येतील. कसल्या मोठ्या ट्रॉफ्या आहेत बघा. वाजल्यान किती वाजल्यान? 8 वाजल्यान. येऊ दे पोरा. एक नंबर सजवलेला. कसं काम. डीजे आणले, नाचू आज जाम जोर जाम नाचाला. ड्रोन आणले आणि चालू मस्ती यांची ड्रोन मध्ये. कॅमेरा दिसता का बघ रे माझ्या कॅमेरा मार. अरे खाली गेलो. अरे दिसता दिसता सगळा झाला रेडी. आता चालल्या जरा गावदेवी मंदिरान. आवाज आला तर ठीक, नाही तर व्हॉइस आवाज टाकेल. आता आल्या गावदेवी मंदिरान. व्हिडिओचं काम चालू आहे. आता गावदेवीचे तर टी शर्ट ठेवून नंतर देवाजवळ जायचे. झाला दर्शन, आता चाललो शाळेजवळ. शाळेजवळ पब्लिक आली असेल तर चला जाव शाळेजवळ, भेटता तुम्हाला जाऊन. आता आलतो म्हसोबा देवाजवळ आलतो, दर्शन झाला तर घेतले दर्शन एकदम कडकमध्ये. गावदेवीन बी गेलतो, दर्शन घेतले मस्त. आता चाललो शाळेजवळ. तर चला टी शर्टसाठी टी शर्ट देवाला दाखवायला आलतो ना. मगले देवाच्या जवळ जाम आम्ही मिनी जाम मंगले, 100% पूर्ण होणार यावर्षी. आता बोलत नाही तर चला डायरेक्ट शाळेजवळ जाऊ.
पब्लिक आलेली आहे रास.
असे अनेक पथक बंद होतात, पण खरोखर मानेरे गावामध्ये जर बघितलं तर आज 26 वर्ष, आज आपण 26 वर्षामध्ये पदार्पण करत आहोत आणि खरोखर अभिमानाचीच गोष्ट आहे आपल्या मानेरे गावासाठी.
नाही. घेतले नानानी बोलायला.
आणि आज या दहीहंडीच्या टी शर्ट अनावरण सोहळ्यामध्ये आपण सहभागी झाला याच्याबद्दल सर्व मान्यवरांचे आणि प्रमुख पाहुण्यांचे सहर्ष स्वागत.
सगळी आली वरिष्ठ मंडळी मानेर गावाची आणि आता पूजा चालू करायची.
ग्रामस्थ मंडळ मानेरगाव यांच्या हाती पूजा संपन्न होते. सर्वांनी पूजेसाठी जवळ या.
ग्रामस्थ मंडळ मानेगाव यांच्या शुभ हस्ते आपण किटचं अनावरण केलेलं आहे. जय म्हसोबा गोविंद पथक मानेगाव कल्याण पूर्व 26 वर्ष अभिमानाची या वर्षीची असेच मंडळाला सहकार्य करावे ही मंडळाची विनंती. ग्रामस्थ मंडळ मानेगाव यांच्या सहकार्याने आपल्याला यावर्षी दहीहंडीची किट मिळाली आहे.
हे बालादा. मसा सरा की आणल्यान काऊन देता. तर मित्रांनो, आता वाजल्यान 10 नावल्या घरात जेवासाठी भूक लागली, जेवलो नाही. तर सामान बिमान तो उचलाचे तर पोरा उचलतील तोपर्यंत मी जेवून घेता, कारण की भूक लागले. एक समोसा घाला ना आलो फटाफट. शर्ट घातलेला व्हाईट, तुम्ही बघलं असेल तर आता टी शर्ट ना हाफ पॅन्ट घालून जाल. तर आज मोठा ब्लॉग येईल. आज बघू करतात पोरा कशी प्रॅक्टिस लावतात. काहीतरी बनवले, व्हेज बिर्याणी बनवली वाटतं. बोलतो 2-3 दिवस खायला ना भेटणार. आता दहीहंडी येईल सण तर पाऊस पडतं, प्रॅक्टिस तर होल. आज पाऊस परो किंवा नाही परो, तर टॅम्पोन व्हिडिओ आली असेल पहिल्यांदा माझी. ते चालले शशिकांत संच टेबल पोचवाला ना, नित्य भाई बसलेला पोरा आहेत तिकडे. जाव होता थोडं टाइम शालेवर पहिले ना पोचून येता. पब्लिक आले सगळी गाईच, पोरा जमल्या ना आता घेतील. A1 जोडी आलेले बघू शकता तुम्ही.
मोठं सात लावायला घेतलेलं म्हणजे 8च्या थरासाठी मोठं सात लावायला घेतलेलं एकदम कडकमध्ये. पोरं झाली रेडी. मी होतो पाचव्या शिडीला. पाचव्या शिडीला होतो तर पोरा घेतला लगे लावायला एकदम कडकमध्ये. मयाचा वरती चढला लगेच घेतलं एकदम वरती कडक लावा.
काम 25 अंडी आणल्यान, अंडी घाला घेतल्या, 3 अंडी घाली, चौथा अंडा.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि YouTube subscribe करा. भेटू तुम्हाला अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.